फक्त माझ्यासोबत. अरे अरे कोण आला रे? फुगीर जाऊन कोण आला? दीपक आहे.
ए लांडग्यांनो, आले का वास काढून?
नाही. होय.
गावात नवीन माल आलाय. तुम्ही किती बी फडफड करा, त्या पाखराला किती बी दाणे टाका, एक गोष्ट लक्षात ठेवा, ते आपल्याच पिंजऱ्यात येणार आहे.
मी पण तेच म्हणतोय, आपल्याच पिंजऱ्यात येणार आहे.
ए, आपल्या म्हणजे माझ्या. आला मोठा. आणि तुम्हा दोघाला म्हणून सांगतोय, त्या थेरड्याच्या नादी नका लागू. लोकांच्या जमिनी विकून ह्यानं बी खाल्ल्या आणि ह्याची बी गेली.
अरे या फुगीर धावण्याच्या कशाला नादी लागताय? माझ्यासोबत राहा तर दोन घास खायला मिळतील. ह्याच्या नादी लागतं ना तो उपाशी मारता. तुम्हा दोघाला पण सांगतो, चला. लय शान आहे.
थेरड्या, तुला उडतो ना, एक दिवस नाही तुला याच गाडी खाली घातलं ना, नावाचा दीपक नाही पुन्हा.
बर का आद्या स्वप्न, या फुगीर धावण्याचं नाही जर एखाद दिवशी नसबंदी केली ना तर माझं नाव तात्या नाही तुला सांगतो.
हा हा तात्या. हा.
आहे का तात्या? भेटू नंतर.
ए, जाऊ का तात्या मग?
जातो आता. हा.
बरं हो, त्याच्या नादी नका बरं का लागू.
नाही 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 नाही, तू नका काळजी करू.
तात्या, बघा तेवढं आमचं दोघांचं.
हा, तुम्ही नका काळजी करू, फक्त त्याच्या नादी लागू नका.
बर बर बर.
चालतो.
हा, उद्या भेटू. हा.